जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी गेमचेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी निधी इतर विभागाकडून वळवण्यात येत आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी निधीची कमतरता भासत असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. सध्या योजनेत लाभार्थी असलेल्या महिलांना एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता कुठून द्यायचा असा प्रश्न सरकारपुढे असताना पोर्टलवर नव्यानं नोंदणी होणार नसल्याचा दावा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ठाकरेंच्या दाव्यानंतर लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. आज मुंबईच्या वरळी डोममध्ये ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडला. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानंतर ठाकरे बंधूंनी विजयी मेळाव्यात एकत्र येत सरकारवर तोफ डागली. उद्धव ठाकरे यांनी सरकारवर तुफान टीका केली आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेवरूनही महायुती सरकारवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले, लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद करण्यात आले, त्यामुळे आता नव्यानं नोंदणी होणार नाहीत. आता बसा बोंबलत. देशात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी Maharashtra त आहेत. Maharashtra थांबणार नाही, कर्ज काढतच राहणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पुण्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर जय गुजरातची घोषणा केली. यावरूनही उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलं. काल एकच गद्दार बोलला, जय गुजरात, किती लाचारी, अशा शब्दात ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. संकट आल्यावर मराठी माणूस एकत्र येतो, पण संकट गेल्यानंतर मराठी माणूस एकमेकांशी भांडतो, पण संकट गेल्यानंतर मराठी माणूस एकमेकांशी भांडत असतो. आता असा नतद्रष्टपणा करायचा नाही, असं ते म्हणाले. आम्ही हिंदीला मानणार नाही. भाजपकडून एक विधान एक प्रधान असं सांगितलं जायचं. नंतर वन नेशन वन इलेक्शन ही थीम काढण्यात आली. आता त्यांनी हिंदी, हिंदू, हिंदुस्थानची घोषणा दिली. या सर्व गोष्टी आम्हाला मान्य आहेत, पण हिंदी आम्हाला मान्य नाही, असं ठाकरे पुढे म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.